पुसद मध्ये अ बड आरक्षण पदयात्रेला जंगी स्वागत लहूजी शक्ती सेनेतर्फे ढोल ताशात कसबे साहेबांचं सा छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस पूजन करून पदयात्रेचा पुढील मार्गक्रमण संघटन शिक्षण संघर्ष हा एकमेव मार्ग, मार्ग कसबे यांचं मातंग समाजाला मार्गदर्शन पुसाचे तीन पुतळा समितीत पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांना मानवंदना समाजातील एकतेचा संदेश नागरिकांचा पदयात्रेला उत्साही सहभाग भरत खंदारे यांच्या अध्यक्षतेत मान्यवरांची उपस्थिती विद्यार्थी आघाडी ते शहराध्यक्ष पर्यंत कार्यकर्त्यांचा मोठा जमाव अब कड मागासवर्गीय आरक्षणासाठी पदयात्रा ऐतिहासिक टप्पा कसवे पुसतच्या जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पदयात्रेला वाढला नवीन ऊर्जा प्रवाह लहुजी शक्ती सेनेतर्फे कार्यक्रम लहुजी वस्ताद साळवे यांना मानवंदन दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अब कड मागासवर्गीय आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबई येथून सुरू असलेल्या पदयात्राचं पुसत शहरात जोरदार स्वागत करण्यात आले या पदयात्रेचे नेतृत्व विष्णूभाऊ कसबे संस्थापक लहुजी सक् शक्ती सेना हे करत असून पुसत शहरात आगमन होतात संपूर्ण मार्गावर कार्यकर्त्यांनी जल्लोषाने स्वागत केलंय येथील लहुजी शक्ती सेना पदाधिकाऱ्यांनी आणि फुलांच्या वर्षावाना कसबे साहेबांचं शिवरायांच्या प्रेरणेने संघर्षाची शक्ती घेत पुढील मार्गक्रमण सुरू झाले यावेळी कसबे साहेबांनी मातंग समाजातील बांधवांना सामाजिक एकजूट मागासवर्गीय आरक्षणासाठी सातत्यपूर्ण संघर्ष आणि शिक्षण संघटन सक्षमीकरण यांचे महत्व पटवून दिले त्यांनी सांगितले की अ ब कड मागासवर्गीय समाजांना त्यांचा हक्काचा वाटा मिळवून देण्यासाठी ही पदयात्रा हा ऐतिहासिक टप्पा आहे समाजाचे प्रश्न परत परत मांडण्याऐवजी संघटित होऊन हक्क मिळवणे ही काळाची गरज आहे त्यानंतर पुसद शहरातील तीन पुतळा समिती या ठिकाणी पदयात्रेच स्वागत करण्यात आले समितीच्या वतीने पूजन करून मान्यवरांना सन्मानित करण्यात आले याच ठिकाणी मातंग समाजाचे क्रांती गुरु अत्यंत प्रेरणादायी व्यक्तिमत्व आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांना अभिवादन करण्यात आले उपस्थित कार्यकर्त्यांनी साळवे वस्तादांच्या स्मारकासमोर मानवंदना देत त्यांच्या क्रांतीमय यावेळी भरतभाऊ खंदारे तसेच लहूजी शक्ती सेना आणि विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते देविदास गजभर तालुका उपाध्यक्ष गजानन वंजारे शहराध्यक्ष सोनू घोडेकर शहर उपाध्यक्ष साहिल कांबळे विद्यार्थी आघाडी तालुकाध्यक्ष आकाश नेटके शहर सचिव विजय तायडे शांभव आठवले सचिन वंजारे राहुल वायदंडे यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला उत्साह जोश आणि एकात्मतेची भावना मिळाली प्रतिनिधी कृष्णा दोडके पुसत मुंबई या ठिकाणावरून निघालेली पदयात्रा नागपूर अधिवेशनावर धडकणार आहे आणि या पदयात्रेचं आगमन पुसत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक पोहोचलेला आहे आपण पाहूया की काय प्रतिक्रिया काय मागण्या आहेत आणि हे या माध्यमातून काय साथेत करायचं आहे आपला मी कैलासराव खंदारे लवकिक शक्ती सेने महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नवश्री विष्णू खंदर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राच्या लवकिक शक्ती सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्राची राजधानी मुंबई शहराच्या चेंबूर येथील अण्णाबाब साठेच्या पुतळ्याला माल्या वंदन करून गेल्या दोन नोव्हेंबरला आरक्षण काळच्या पदयात्रेच दिशेनं मार्गीक्रमण झालं आज जवळजवळ पंचवीस दिवसाचा पूर्ण प्रवास करून सव्वीसाव्या दिवसाचा प्रवासाला मार्ग करत असतानाच मांडव्याच्या ठिकाणी मुक्काम झाला आणि मुक्कामावर आज या ठिकाणी कृषी मध्ये या ठिकाणी आरक्षण काळचे पदयात्रेचं आगमन झालेलं आहे जवळजवळ राज्याच्या राजधानी मधून दोन तारखेला निघालेली आरक्षणकांची पदयात्रा एक्केचाळीस दिवसाचा प्रवास करून येशा पोहोचणारे बारा डिसेंबरला शासनाच्या हिवाळी अधिवेशना दरम्यान विधानभवनावर महापौर सडक दिला जाणार आहे आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सातत्याने गेरी वर्षानुवर्ष प्रलंबित असलेला प्रश्न घेऊन या प्रश्नाला सत्ताधारापर्यंत दखलपात्र करण्याचं काम नवक शक्ती सेनेने वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून केलेलं आहे या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण वर्गीकरणाच्या बाजूने निकाल दिला जवळ जवळ कर्नाटक असेल आंध्र असेल तेलंगणा असेल पंजाब असेल हरियाणा असेल अशा राज्याने आरक्षण वर्गीकरण लागू सुद्धा केलेले परवा परवाला जन्मला आलेलं दोन हजार नऊ ला ते तेलंगणा राज्य त्यानं सुद्धा वर्गीकरण लागू केले आहे मात्र इथं पुरोगामीरखा बांगलेलं हे सरकार मात्र या आरक्षण वर्गीकरणाच्या प्रश्नावर भूक घेऊन आहे नवे नवे, नवे जे आरक्षण वर्गीकरणाच्या अनुषंगाने न्यायमूर्ती अनंत बदल यांच्या अध्यक्षतेखाली जी समिती नेमली त्याला तीन वेळेस मुदतवाढ देऊन या समाजाच्या तोंडाला फावत सरकारनं टाळून आहे म्हणून पुन्हा एकदा नव्या जमाना आणि जोमाना ज्यातल्या जनार्दनाच्या आशीर्वादा न संपूर्ण महाराष्ट्र एका हक्केवर एकत्र घेण्याची क्षमता ठेवून येणाऱ्या दिशा डिसेंबरला नागपूर निदान भवनावर हा मोर्चाच्या माध्यमातून इथं पुरोगामीरखा बाग ठरण्याचं काम नव्हती शक्यशिरा या आंदोलनाच्या माध्यमातून करणार गावोगावी जातात त्यांना रस्त्यात देणारे कार्यकर्ते या ठिकाणी समावेश होत आहे ही गर्दी ही पायद यात्रा वाढत आहे आणि तुमचं स्वागत सुद्धा होत आहे काय म्हणतात या देशाच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीचा उपेक्षित वंचितांनी हजारो किलोमीटरचा पायी प्रवास करणारी जवळजवळ लवती शक्तीशेच्या माध्यमातून राबवल्या जाणारी सातवी पदयात्रा आहे ज्यांच्या जो साधना आहे ज्याचा जो अर्थ आहे त्याचा जो ज्याचा मनुष्य मनुष्यबळ आहे ज्याचा जो सर्वात बाकीला आहे ते वेगवेगळ्या ताकदीच्या वर्षात लढत असतात परंतु संविधानिक बाबासाहेबांच्या राज्यघटनेनुसार लोकशाहीमध्ये चालणार राज्य देश आहे आणि म्हणून इथे ज्यांना आरक्षण नाही संविधानात ज्याची तरतूद नाही त्यांच्या प्रश्नावर बोलण्यासाठी इथला शासन असेल राज्यकर्ता असेल विरोधक असेल विद्वान असेल समाज सुधारक असेल बोलायला तयार आहे मात्र ज्याला आरक्षण आहे संविधानान ज्याला दिलेलं आहे परंतु त्याला ते मिळत नाही अशी उपेक्षित वंचित त्याची अवस्था जवळ जवळ पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य मिळून झाले आरक्षण मिळून झाली परंतु त्याचा लाभ मिळत नाही आणि म्हणून त्याचा खऱ्या अर्थाने जो लाभधारक आहे त्याला गरज आहे जो उपेक्षित आहे जो वचित आहे जो दुर्लक्षित आहे त्या घटकाला न्याय मिळून देण्याची भेटा या ठिकाणी शब्द प्रत जरी आपण ऐकत असतो बोलत असलो तरी ही लढाई अनुसूचित जाती अंतर्गत येणाऱ्या एकोणसाठ समाज घटकांची आहे की जवळजवळ जवळ अठ्ठावन्न समाज घटकांना याच्यामध्ये न्याय मिळाला आलेला नाही आणि म्हणून संविधानानुसार ज्याचं आरक्षण आहे ज्याच्या इच्छाच आहे ज्याच्या वाट्याच लोकसंख्येच्या प्रमाणात त्याच त्याला मिळालं पाहिजे कुणावर अन्याय होता काम अन्याय दर्जाची आणि समानतेची हमी आपल्या राज्यघटनेनं दिलेली आहे त्यामुळे संविधानिक मागणी घेऊन आम्ही विधान भवनावर देण्यात घेतो आणि महाराष्ट्राचा तमाम या आरक्षण क्रांतीमध्ये या त्याच्या निमित्तानं जनसंवाद आज या यात्रेसोबत या मागणी मागणीसोबत जोडला जात आहे आणि आरक्षण वर्गीकरणाच्या मागणीच्या संदर्भात मराठी इतर समाज मानवानी किंवा एका वेगळ्या सत्तेच्या लोकांनी संविधान विरोधी लोकांनी जे आरक्षण वर्गीकरण हे चुकीचं आहे किंवा त्याच्याविषयी समृह निर्माण करून देण्याचं काम केलं होतं तर आम्ही त्यांना सांगत आलो की महाराष्ट्राच्या निर्मितीबरोबर बरोबर डीडी देशमुख समिती असेल त्यानंतर कायदा मंत्रालय स्वतः बी एन समिती असेल आणि जवळजवळ दोन हजार तीन ला क्रांती होईल सहावे अभ्यास आयोग असेल आणि केंद्र आणि राज्यात जवळजवळ न्याय व्यवस्थेमध्ये सर्वोच्च पदावर न्यायमूर्तीने काम केले जवळजवळ जवळ जवळ हो भर आयोग आहे त्यांनी याची शिफारस केलेली आहे आणि आता तर सर्वोच्च न्यायालयाने एक दोन हजार चोवीस ला निर्णय दिलेला आहे आणि म्हणून जे आरक्षण तात्काळ लागू व्हावं त्याचं रक्षक वर्गीकरण व्हावं वर, ही मागणी घेऊन आम्ही चाललो आहे आपल्या सारख्या मीडियाच्या माध्यमातून जागरूक माणसं आपण निश्चित जणांना समर्थ निर्माण होत आहे की अत्यंत आनंदाची बाब समाधान व्यक्त करून येणार बारा तारखेचं आंदोलन यशस्वी होण्याची सर्व आपल्याला चिन्ह दिसत आहे आपण या पदयात्रेमध्ये पाहतोय की युवा वर्गासह हे वयोवृद्ध सुद्धा या ठिकाणी समाविष्ट झालेले आहे तर ते या पदयात्रेला कोणत्या दृष्टीने पाहत आहे त्याची पण आपण प्रतिक्रिया जाणतो आपण माझं नाव विष्णू घसरे मुंबई ते नागपूर दिनांक दोन तारखेपासून सुरू झालेल्या या आरक्षण क्रांती महापदयात्रेचा दे। एक पदयात्री येणाऱ्या बारा डिसेंबरला मातन समाजाच्या आणि शोषित विहित उपेक्षित घटकांच्या जे आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिले अशा घटकांच्या न्याय व हक्काचा लढा देण्याकरिता हे सर्व पदयात्री नागपूरच्या दिशेने निघालेत आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी सर्व शोषित पीडित समाज आणि मातंग समाजाला विशेष करून या ठिकाणी आवाहन करेल की एक दिवस मांगासाठी भावीपुरीच्या भविष्यासाठी असा जयघोष करू आपण नागपूरच्या यात्रेमध्ये सहभागी व्हा आजपर्यंत अनेक आम्ही यात्रा जत्रा केल्या अनेक देवादेवींना कोंबडं वक्र दिलं अनेक साधू संतांना हार नारळ तेल अगरबत्ती केली अनेक पक्षांना इथं मताची भीक दिली मात्र दुर्दैवाने एकही देवदेवी आमच्यासाठी आली नाही एकही साधू संत आला नाही आणि एकही पक्ष कुठला पुढारी आमच्यासाठी येत नाही त्यामुळे आपले हक्क आपल्याला मिळवून घेण्यासाठी आपल्याला नागपूरच्या जत्रेमध्ये सहभागी व्हावं लागेल अनेक यात्रा जात्रा करत असताना ही यात्रा मात्र आपल्या भावी पिढीच्या भविष्याची यात्रा आहे हे लक्षात ठेवून आपण येणाऱ्या बारा डिसेंबरला दुपारच्या बारा वाजता बाराव्या महिन्यामध्ये या आरक्षण विरोधी मानसिकतेचे विचाराचे या ठिकाणी बारा वाजवायला आपण सर्वजण नागपूरला या एवढा आपण आपल्या माध्यमातून करतो या ठिकाणी पाहतोय की आपण मोठ्या प्रमाणात पदयात्रेमध्ये सामेलांची संख्या वाढलेली आहे आणि त्यांचं या ठिकाणी पुसद या ठिकाणी मोठ स्वागत झालेलं आहे आणि या पदयात्रेला बारा डिसेंबरला अधिवेशना या अधिवेशनावर पोहोचणार आहे त्यांच्या मागण्या पूर्ण काय होतात याचा आपण सत्ताशाही न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाठपुरावा घेणार आहोत लाईव्ह न्यूज आणि न्यूज चॅनल साठी मारुती बसमे गाडी लावली हो, अधिकार मिळवून देण्यासाठी ही सत्ताशाही लोकांच्या कल्याणासाठी लोक जागृती सत्ताशाही लोकशाही लिखविण्यासाठी लढाई म्हणजे सत्ताशासन शासन प्रशासनाला कर्तव्याचे जाणीव करून देणारा सत्ताशाही सात मोठा मोठी अपडेट मिळवण्यासाठी